सर्वांना नमस्कार. तन्वी अर्जुन लव्ह स्टोरीचे आठ एकशे अठ्ठावीस एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्व एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता नताशानं अर्जुनला धमकी दिली की ती तन्वी आणि त्याचं बाळ यांना नुकसान पोहोचवणार. त्यामुळे तो खूप टेन्शनमध्ये आला. तो तिच्या रूममधून बाहेर आला. इतक्यात दारात त्याला तन्वी दिसली आणि तो घाबरला. तन्वी म्हणाली, अर्जुन काय झालंय, तू इतका का टेन्शनमध्ये आहेस? नताशा ठीक तर आहे ना? जास्त दुखतोय का पाय? आणि त्या मूर्ख मुलीची तन्वी इतकी काळजी करते हे पाहून अर्जुन जरा चिडला आणि म्हणाला, तनू कम विथ मी, माझ्यासोबत चल. तन्वी म्हणाली, अरे मला बघू तरी दे, ती कशी आहे? अर्जुन आवाज चढवत म्हणाला, काही झालं नाही तिला, तू चल माझ्यासोबत. आणि तो तिला जवळजवळ दंडाला पकडूनच घेऊन गेला. अर्जुन काय झाले सांगशील का? तो म्हणाला, तनू मला तुझ्याशी काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे. ती म्हणाली, अर्जुन ही काय वेळ आहे का? तुलाही उशीर होतोय ऑफिसला जायला, मलाही तिच्याकडे जायचं आहे, आपण संध्याकाळी बोलूया. असं म्हणून ती निघाली आणि अर्जुननं तिला जोरात पकडली आणि भिंतीसोबत दाबली आणि रागात धारदार आवाजात म्हणाला, तनू लिसन टू मी, ऐक माझं, I want to tell you something serious. आता त्याला पुन्हा राग यायला सुरुवात झाली होती. तन्वी शॉक झाली त्याचं वागणं बघून, पण हसतही होती, कारण तिचा हबी पुन्हा तिच्याशी डॅशिंग वागत होता आणि तो तिला तसाच आवडायचा. तिचा हार्ट किंग जास्त गोड बोलायला लागला की बायकोचा बैल असल्यासारखा वाटायचा तिला. मग तीच त्याच्या खोड्या काढून त्याला चिडवायची. पण आता ती गरोदर होती ना, तिचं बाळ तिला दुसरं काही सुचूच देत नव्हतं, त्यामुळे तिला त्याच्या खोड्या काढायला जमत नव्हतं आणि त्याचं तोंड तिच्या खूप जवळ होतं. रागानं नाकाचा शेंडा लाल झालेला होता आणि डोळ्यात रागाची लाली पसरली होती आणि तिने त्याचे लाल चुटूक ओठ पाहिले आणि ती नताशालाही विसरली आणि तिने त्याच्या या डॅशिंग लुकवर फिदा होऊन पटकन त्याच्या ओठावर ओठ टेकवले. पण अर्जुन मात्र प्रतिसाद देत नव्हता तिला. मग काही वेळ किस करून ती बाजूला झाली. एरवी अर्जुनसुद्धा तिला साथ देतो, पण आता त्याचा गंभीर चेहरा पाहून ती काळजीने म्हणाली, what happen baby, तुला कसलं टेन्शन आहे का? आणि अर्जुन तिच्यापासून नजर चोरत म्हणाला, तनू मला तुझ्याशी थोडं बोलायचं आहे. ओके then speak, असं ती म्हणाली. मग बोल ना. आणि तो बोलणार इतक्यात त्याचा फोन वाजला. तो फोन अर्जुनच्या वकिलाचा होता म्हणून त्यानं घेतला आणि थोडा वेळ बोलून तो तिला म्हणाला, तनू आपण मी घरी आल्यावर बोलूया, पण तोपर्यंत तू तुझी काळजी घे प्लीज. अजिबात एकटी कुठं थांबू नकोस, जिन्यावरून ये जा करू नकोस, मी नोकरांना सांगून ठेवतो सगळं, तुला ते रूममध्ये सगळं आणून देतील. अर्जुन काय इतकी काळजी करतोस तू? अरे मी प्रेग्नेंट आहे, आजारी नाही, थोडं फिरलं तर पाहिजेच ना. तो म्हणाला, तरीही काळजी घे प्लीज माझ्यासाठी, असं म्हणून तो निघून गेला. आता तो ड्रायव्हिंग करत होता, पण पूर्ण रस्ताभर त्याच्या डोक्यात एकच विचार येत होता की नताशा तन्वीला आणि बाळाला काही करणार तर नाही ना?
मग तो रस्त्यातच अतुलला फोन करतो आणि म्हणतो, आज मला ऑफिसला यायला थोडा उशीर होईल, लंच ब्रेकच्या अगोदर मी पोहोचतो. असं म्हणून तो सरळ जेलच्या दिशेने त्याची गाडी वळवतो. तिथे त्याचा वकील त्याची वाट बघत असतो आणि त्यांनी विपुल आहुजाला भेटण्याची परवानगी काढलेली असते. आज अर्जुन विपुल आहुजाची ग्रेट भेट घेणारच होता आणि इकडे जेलमध्ये कॉन्स्टेबल विपुल आहुजाला निरोप देतात की तुला भेटायला कोणीतरी आला आहे. आहुजा थोडासा आश्चर्यचकित होतो. एवढ्या दिवसात त्याला भेटायला कोणीच आलं नव्हतं आणि आता असं अचानक कोण आला आहे? तो असा विचार करत असतोच की त्याच्या पाठीमागून अर्जुन येतो आणि म्हणतो, तुझा हितचिंतक तुला भेटायला आलाय. आणि अर्जुनला पाहून तो फार बुचकुळ्यात पडतो. मिस्टर देसाई, तू? हो मीच. पण तू का आला आहेस मला भेटायला? अर्जुन त्याच्यावर नजर रोखून म्हणाला, हिशोब पूर्ण करायचे होते तुझ्यासोबत, जुने सगळेच. आता आहुजा लक्ष देऊन अर्जुनचं बोलणं ऐकत होता आणि त्यानं थोड्या संशयानं विचारलं, कसले हिशोब? अर्जुन म्हणाला, कळेल तुला, सगळं कळावं म्हणूनच मी आलो आहे इथे. असं म्हणत तो त्याच्या कोटाच्या खिशातून एक पाकिट बाहेर काढतो आणि त्याला दाखवत म्हणतो, हे ओळखतो का तू? आहुजाला मात्र काहीच आठवत नाही. तो म्हणाला, मी नाही ओळखत. काय आहे यात? आणि हे तू मला का दाखवतोस? अर्जुन म्हणाला, वाटलंच मला, तू नाहीच ओळखणार, फारच शॉर्ट मेमरी आहे रे तुझी. चल मी तुझी मदत करतो. असं म्हणून अर्जुन म्हणाला, हे तू कोणाला तरी त्याच्या लग्नात आहेर म्हणून गिफ्ट केलं होतं, आता आठवलं? आणि मग आहुजाला आठवलं की हा लिफाफा त्यानं कोणाला दिला होता आणि तो म्हणाला, हो पण हे तर मी रियाला दिलं होतं, याच्याशी तुझा काय संबंध? अर्जुन म्हणाला, जिथे संबंध नसेल तिथं अर्जुन जात नसतो आणि कारण नसताना तो काही बोलत सुद्धा नसतो. आणि तुझा आणि माझा सुद्धा काहीतरी संबंध आहे म्हणून मी आलो इथे तुला भेटायला. आता मात्र आहुजाला काहीच कळत नव्हतं. तरीही तो रागात म्हणाला, मी हा लिफाफा तिला दिला कारण तिची तेवढीच लायकी होती, पण चुकून तिला तिच्यापेक्षा खूप श्रीमंत नवरा मिळाला. सुंभ जळाला पण पीळ नाही गेला अशी अवस्था होती आहुजाची. पण आता त्याच्या या बोलण्यावर अर्जुनला अजिबात राग नाही आला, कारण त्याच्यावर कीव येत होती त्याला. आयुष्यात सगळं हरलेला माणूस आणखीन काय करू शकतो तेच विपुल आहुजा करत होता. आणि अर्जुन हसून म्हणाला, जिची तू लायकी काढतोस ना तिच्याच नवऱ्यानं तुझी कंपनी विकत घेतली साडेतीन हजार कोटीला. आणि हे ऐकून अर आहुजा थोडा आश्चर्यचकित होतो, पण म्हणतो, मग त्यात काय एवढं, त्याची ऐपत होती म्हणून त्यानं घेतली, तिचं स्वतःचं असं कर्तृत्व काय आहे त्यात? आणि अर्जुन म्हणाला, मग त्या कंपनीमध्ये तुझं आणि तुझ्या बापाचं असं काय कर्तृत्व होतं जे इतके दिवस त्या कंपनीचा मालक म्हणून मिरवत होतास तू? ती कंपनी तू सुद्धा तुझ्या बापाने अशीच हिसकावून घेतली होती ना, फसवून, लुबाडून, खोटं बोलून, दुसऱ्याचा हस्त खेळता संसार उद्ध्वस्त करून. आणि हे ऐकून विपुलला आता थोडा शॉक बसला आणि अर्जुनकडे संशयानं पाहत म्हणाला, हे सगळं तुला कसं माहीत, नक्की कोण आहेस तू? मग अर्जुन म्हणाला, इतकी काय घाई आहे, माझ्याकडे वेळच वेळ आहे. हा पण बहुतेक तुझ्याकडे वेळ नसेल ना, कारण आता तुला खडी फोडायला जावं लागेल.
बरं चल ऐक, तुझी उत्सुकता जास्त नाही ताणणार मी. तर ज्या कंपनीचा तू मालक म्हणून मिरवत होतास ना, ती कंपनी रियाचीच होती, बरोबर ना? अहुजा आता गप्प बसला. अर्जुन म्हणाला, तू गप्प आहेस याचा अर्थ हे खरं आहे आणि तुला सुद्धा सगळं माहीत आहे. रिया आणि तिच्या आईला फसवून तुझ्या बापानं ती कंपनी हिसकावून घेतली आणि आता ती कंपनी तिच्याच नवऱ्यानं परत घेतली. That's it. आता इथे अर्जुन सरांनी मुद्दाम त्यांच्या बायकोचं कुठेही नाव येऊ दिलं नाही. त्यांना अजिबातच आवडत नव्हतं तिचं नाव पुढे यायला, ॲट एनी कॉस्ट. मग अहुजा म्हणाला, पण तिचा आणि तुझा काय संबंध? तुला तिच्याबद्दल इतकं कसं माहीत? अर्जुन म्हणाला, गुड क्वेश्चन. आणि अर्जुन अहुजावर त्याची नजर रोखत म्हणाला, पण मला हे सगळं माहीत आहे कारण मी जसा अर्जुन देसाई आहे तशीच ती रिया सुद्धा संजना देसाई आहे. Got it? आणि हे ऐकून विपुल आहुजाचं तोंड आश्चर्याचा धक्का बसून वाचलेलं होतं. म्हणजे रिया अर्जुनची बहीण आहे आणि माझ्या पप्पांनी त्याच्या आईला फसवलं, मी सुद्धा त्यांचे हाल केले, त्याच्या वडिलांनी माझ्या वडिलांमुळे आत्महत्या केली आणि त्याचाच बदला घेण्यासाठी अर्जुनने मला बर्बाद केलं का? अहुजाला आता सगळं क्लिअर होत होतं आणि अर्जुन त्याच्याकडे रागात बघत म्हणाला, आता मला वाटतं याच्या पुढचं तुला सांगण्याची काहीच गरज नाही, कारण इतकाही बुद्धू नाहीस तू. आणि आणखीन एक गोष्ट, रियाचा जो नवरा आहे ना तो आहे कुणाल सुभेदार, म्हणजे तन्वी सुभेदार, आत्ताची तन्वी देसाई तिचा सक्का भाऊ. आणि हे सगळं ऐकून तर आहुजाच्या पायाखालची जमीनच सरकली. त्याने एकाच वेळी खूप जणांशी पंगा घेतला होता. अर्जुन म्हणाला, आणि या सगळ्यांचं तू काहीतरी देणं लागत होतास म्हणून तुझी ही अवस्था करून टाकली. आता मला वाटतं तुला सगळं समजलं असेल आणि आपले सगळे हिशोब बरोबर झाले. आणि मग पुढे अर्जुनच म्हणाला, नो नो वेट. असं म्हणत त्यानं तो लिफाफा घेतला. पुन्हा आहुजाच्या हातात तो लिफाफा ठेवत म्हणाला, घे, तुझ्या लायकीपेक्षा जास्तच पैसे आहेत यात, आणि जिची तू लायकी काढलीस ना ती या अर्जुनची बहीण आहे आणि तिला कळत न कळत तिच्या तोला मोलाचाच नवरा मिळाला. आणि आता या भ्रमात तू राहू नकोस. कदाचित आत्ता तुला शांत झोप लागेल, कारण तिचं इतकं चांगलं झालं हे तुला बघवतच नव्हतं ना. आणि आता यापुढे जर तू माझ्या किंवा माझ्या फॅमिलीच्या रस्त्यात आडवा आलास तर दुसऱ्या दिवशीचा सूर्य बघायला तू या जगात नसशील. Understand? Now you better understand. असं म्हणून अर्जुनने त्याच्यासमोर दोन चुटक्या वाजवल्या आणि जाता जाता म्हणाला, तुझी शिक्षा पूर्ण झाल्यावर हिंमत असेल तर आडवा येऊन दाखव, मलाही आवडेल तुझ्यासोबत हा गेम कंटिन्यू करायला. Good bye. आणि अर्जुन ताड ताड पावलं टाकत जेलमधून बाहेर आला आणि गाडी सुरू करून ऑफिसला गेला. आज त्याच्या मनाला खूप शांत शांत वाटत होतं. सगळे हिशोब त्यानं चुकते केले होते. कोर्टानं तर त्याला त्याच्या दिसणाऱ्या गुन्ह्यांची शिक्षा केलीच होती, पण त्याने जे न दिसणारे गुन्हे केले होते त्याची शिक्षा आत्ता त्याला मिळणार होती. आत्ता त्याचं मन रात्रंदिवस याच विचारात राहणार होतं. अर्जुनचा चेहरा आठवूनच त्याला झोप येणार नव्हती. आणि अर्जुन लंच ब्रेकच्या अगोदर ऑफिसमध्ये पोहोचला आणि कामाला लागायच्या अगोदरच अतुल म्हणाला, सर आपण लंच करूया?
मग कामाला लागूया. आणि तसंही जास्त हार्ड अँड फास्ट काहीच नाही. अर्जुन म्हणाला, ओके. मग तन्वीनं पाठवलेला डबा तर अगोदरच आला होता. अर्जुनला आता वाटलं की तन्वीला चिठ्ठी लिहावी का आणि त्यात सगळं सांगावं का तिला? नाही, नको. ती आणखीन चिडली तर? आणि ती चिठ्ठी तिच्या हातात नाहीच पडली तर? हल्ली तनू कुठे जाते किचनमध्ये? अजिबात जात नाही. त्यामुळे डबा नक्कीच नोकरांच्या हातात पडणार. मग तिला फोन करू का? आणि तो विचार करतो की तसंच करतो. लंच केला की तिला फोन करतो. पण ती माझं ऐकून घेईल का? तिचं कुणावरही प्रेम नसताना मी माझ्यावर प्रेम करत असताना मी तिला किती त्रास दिला माझ्यापासून गोष्टी लपवते म्हणून. पण मी तर खरंच नताशावर प्रेम करून बसलो होतो आणि हे मी मुद्दाम तन्वीपासून लपवलं. मग तिने तर माझ्यावर किती चिडायला हवं. ती जेवढी देईल तेवढी शिक्षा कमीच आहे माझ्यासाठी, कारण मी नताशाचा राग किती दिवस तिच्यावर काढला. विनाकारण तिला खूप छळलं. तो असा विचार करत असतो आणि अतुल त्याला म्हणतो, अर्जुन सर, एव्हरीथिंग ओके ना? What happen? Arjun म्हणाला, नथिंग. मग काय इतका विचार करताय? मॅडमचा विचार करताय वाटतं. त्या जेवल्या असतील ना, औषध घेतलं असतील ना, राईट? अर्जुन थोडा हसून म्हणाला, येस. अर्जुन अतुलसोबत असल्या टेन्शनच्या गोष्टी कधीच शेअर करत नसायचा, कारण त्याच्या हसत्या खेळत्या स्वभावामुळे तो जरा तरी ऑफिसचे वातावरण हेल्दी ठेवायचा आणि तोच जर टेन्शन घेऊन बसला तर काय करायचं, म्हणून अर्जुन त्याला काहीच सांगत नसायचा. मग अतुल म्हणाला, मग फोन करा सर मॅमना. I know या दिवसात काळजी वाटत असते, मी सुद्धा त्या फेजमधून गेलो आहे आणि बायका खूप हळव्या असतात हो या दिवसात, त्यांना जराही दुखवून चालत नाही. सतत फोन करून त्यांना ही फिलिंग करून द्यायची असते की आपण त्यांच्यासोबत आहोत. त्या एकट्याच या सिच्युएशनला तोंड देत नाहीत. आणि आता हे सगळं बोलणं ऐकून तर अर्जुन अजूनच शांत झाला. या अवस्थेत तनूला हे सांगावं की नाही या विचारातच त्यानं जेवण केलं, पण त्याचा मूड नव्हता रोजच्यासारखा जेवण करताना. त्यानं अर्धा डबा तसाच ठेवला. हे पाहून अतुल म्हणाला, सर तुम्ही खरंच खूप नाराज दिसताय. भांडून आलात की काय मॅडमसोबत? तुम्हाला ना काहीच कळत नाही, कधी काय बोलावं, कोणत्या अवस्थेत बायकोला भांडावं. तुम्ही ना सर असेच आहात, एक नंबरचे चिडके बिब्बे, अजिबात ऐकत नाही कोणाचं. अहो बायको गरोदर असताना तिचं मन राखायचं असतं, तिला भांडायचं नसतं. अतुलच्या तोंडाचा पट्टा सुरू झाला आणि अर्जुन हसून त्याच्या पाठीवर थाप टाकत म्हणाला, ओय मॅडम के चमचे, जरा श्वास घे, आधी माझं ऐकून तरी घे, किती बोलशील, मी नाही भांडलो तिच्याशी. मग अतुल म्हणाला, मग तुम्ही जेवण का पूर्ण केलं नाही? सर मी मॅडमना सांगेन हा की तुमचं अजिबात जेवणात लक्ष नाही, तुमची ऑफिसमध्ये काळजी घ्यायची जबाबदारी माझी आहे. After all I am your lovely wife in this office, got it? मी तुमची ऑफिसमधली बायको आहे हे विसरू नका.
असा अतुल मुलीचा आवाज काढत थोडीशी ॲक्टिंग करत म्हणाला. आणि झाली याची नौ पुन्हा नौटंकी सुरू असं म्हणून अर्जुन गालात हसला आणि तन्वीला त्यानं फोन लावला. पण कदाचित तिचा फोन तिच्याजवळ नव्हताच, ती फोन उचलत नाही म्हणून अर्जुन टेन्शनमध्ये आला आणि त्यानं घरच्या लँडलाईनवर फोन केला. आता घरात कोणी नोकरसुद्धा नव्हतं, कारण तन्वी मॅडमनी सगळ्यांना गार्डनमध्ये पाठवलं होतं. आता पाऊस पडणार ना, बागेची कशी छाटणी करायची, रोप कोणती लावायची हेच प्लॅनिंग चाललं होतं. आणि फोन उचलला नताशाने आणि अर्जुन घाईघाईत म्हणाला, हॅलो तन्वी मॅडम कुठे आहेत? त्या ठीक आहेत ना? आणि नताशा त्याचा आवाज ओळखून म्हणाली, इतकीच बायकोची काळजी वाटते तर मला पैसे का नाही देत? तुला तुझ्या बायकोपुढे आणि तुझ्या बाळापुढे दहा लाख रुपये जास्त वाटतात का? तुला त्यांच्या जीवाची अजिबात पर्वा नाही हो ना? तुला पैसा प्रिय दिसतोय. आणि अर्जुन म्हणाला, तू तू का फोन उचललास? आणि तन्वी कुठे आहे? सगळे नोकर कुठे आहेत? तन्वी आत्ताच जिन्यावरून पडली आणि सगळे नोकर तिच्याच रूममध्ये तिची काळजी घेत आहेत. आणि हे ऐकून तर अर्जुन खुर्चीतनं ताडकन उठला आणि फार घाबरून म्हणाला, व्हॉट? हे तू काय बोलत आहेस? तू खोटं बोलतेस ना? आणि दात काढत ती म्हणाली, पण हे खरं होऊ शकतं जर तू माझं नाही ऐकलंस तर. आणि तुला असं वाटतं का की मी नुसत्या पोकळ धमक्या देते? मी अजून काहीच केलं नाही तर हा तुझा खूप मोठा गैरसमज आहे. मी तुला संधी देते, पण तरीही तुला काहीच कळत नाही ना? मग आता मी तुला आणखीन दोन संधी देईन फक्त. आज संध्याकाळी घरी आला की मला चेक द्यायचा. ही तुझी दुसरी संधी असेल. आणि जर तू मला पैसे दिले नाही तर? अर्जुन म्हणाला, तू मला अशा धमक्या देऊ नकोस. मी असल्या धमक्यांना भीक घालत नाही. तू या घरात फक्त आणि फक्त तन्वीमुळे आहेस हे विसरू नकोस. जर तिला काही झालं तर तुझा केसही बघायला मिळणार नाही. इतक्या दूर पाठवेन तुला. आणि नताशा पुन्हा ओव्हर कॉन्फिडन्समध्ये येत म्हणाली, अरे बापरे, मी घाबरलेच. मग आता मी माझा प्लॅन चेंज करते. आत्ताच्या आत्ता सगळं जाऊन तुझ्या बायकोला खरं खरं सांगते की तू माझ्यावर प्रेम करत होतास, मी तुझं पहिलं प्रेम आहे आणि हे तू तिच्यापासून लपवलं आहेस, असं म्हणून तिने फोन कट केला. आणि मनातच म्हणाली, फारच चिवट आहे हा, एक रुपया सोडत नाही. मला तर वाटलं होतं की घाबरून पटकन पैसे देईल आणि विषय संपवून टाकेल आणि ह्याला पुन्हा आयुष्यभर मी असंच ब्लॅकमेल करून पैसे लुबाडत राहील. आधी कसा मी मागील ते घेऊन द्यायचा आणि कितीही जास्त किमतीचं असलं तरी, पण आता हा पहिल्यासारखा बुद्धू राहिला नाही. पण आता बघू, असं नाही तर तसं, पण मी पैसे तर घेऊन राहणारच, असं म्हणून तिने रागाने मुठी आवळल्या. आता नताशा पैसे घेण्यासाठी आणखीन काय काय करणार हे पाहणं रंजक ठरणार आहे. Thank you.